कयाधूच्या पाण्यावर आजवर शिवार फुलायचं, मात्र आता त्याच कयाधूचं पाणी शेतात संकट म्हणून शिरलं आणि soybean, कापूस, हळदीवर पाणी सोडण्याची वेळ इथल्या शेतकऱ्यांवर आली आहे. पाहूया.
काय काय नुकसान झालंय? किती पूर वगैरे पाणी आलं होतं काय?
पूर म्हणजे भरपूर आला होता आणि नुकसान म्हणजे काही एक राहिलेलं नाहीये शिल्लक शेतामध्ये. आता काढायचं राहिलं तर म्हणलं त्याला खर्च लागतो आणि ते आता स्वखर्चातून करावं लागणार आहे. कारण सरकार जे देत आहे 8,000 रुपये त्यांना काही एक भरती होणार नाही. सरकारला एकच माझी मागणी आहे की ola dushkal जाहीर करावा, अन्यथा काहीही एक देऊ नये.
माझ्याकडे शेती 5 एकर शेती आहे. माझ्या शेतात soybean होते आणि ते पूर्णतः कयाधू नदीच्या पाण्याने पूर्णतः त्या सोयाबीनचं अतोनात नुकसान झालेलं आहे. आणि माझा खर्च जवळपास 5 एकरला 1.25 लाख रुपये ते 1,25,000 ते 1,30,000 रुपये आलेला आहे. आणि आपलं शासन म्हणतोय की तुम्हाला मदत देऊ मदत देऊ, पण ती तटपुंजी मदत आहे. आम्हाला हेक्टरी 50,000 रुपये आणि आमची कर्जमाफी ही आम्हाला झालीच पाहिजे.
बरं, नुकसान काय काय झालं?
नुकसान soybean गेलं, tur गेली.
किती आहे soybean?
4 एकर नाही.
4 एकर.
हा, त्याच्यातली एकरभर tur गेली आणि 3 एकर soybean गेली.
निश्चित. तर हे शेतकरी आहेत. soybean हे पीक प्रमुख पीक आहे जिल्ह्यातलं. सोयाबीनचं अतोनात नुकसान झाले. soybean, tur इतर जे पीक आहेत त्यांचं सुद्धा नुकसान झाले. त्यामुळे सरकार जी मदत देते ते तुटपुंजी आहे. सरकारने हेक्टरी 50,000 रुपये मदत द्यावी, ola dushkal जाहीर करावा अशी मागणी शेतकऱ्यांच्या वतीने केली जात आहे. आता सरकार काय निर्णय घेते हे बघणं महत्वाचं आहे. Madhav Dipke, ABP Majha.